नमस्कार सगळ्याला नमस्कार. तर आज आपण एक नवीन स्कीम बद्दल माहिती घेणार आहोत की कृषी विभागातर्फे एक चालू झालेली किंवा बँकेतर्फे फंडिंग असणारी योजनेबद्दल मा- माहिती घेऊ. तर योजनेचे नाव आहे A I F, Agriculture Infrastructure Fund, म्हणजे कृषी पायाभूत सुविधा निधी योजना, जी कृषी विभागासाठी जेवढ्या पायाभूत सुविधा उपलब्ध करायच्या त्यासाठी केंद्र शासनाची एक महत्वाकांक्षी योजना आहे, त्याच्याबद्दल माहिती घेऊ. तर ही योजना शेतकरी व उद्योजकांना आधुनिक पायाभूत सुविधा उभार उभारण्यासाठी केंद्र शासनाची महत्वाकांक्षी योजना चालू केलेली. याची सुरुवात दोन हजार वीस ला केलेली. त्याचा कालावधी दहा वर्षे म्हणजे दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत. ह्या योजनेसाठी केंद्र शासनानं एक लाख कोटीचं बजेट मंजूर केलेलं आहे. एक लाख कोटीचं बजेट मंजूर केलेलं आहे. तर ह्याचा उद्देश काय किंवा योजना कशामुळे चालू केली? शेतकऱ्यांना बाजारपेठ, साठवणूक प्रक्रिया व वाहतूक सुविधा उपलब्ध करून देणे, म्हणजे जे माल पिकत असेल त्यासाठी स्टोरेज करणे, त्याची वाहतूक करणे, समजा वयान असेल, कोल्ड स्टोरेज असेल, वेअर हाऊस असेल त्याच्यासाठी. आता पिकाची नासाडी कमी करणे, म्हणजे भाजीपाला वगैरे पीक असतं त्याचं नासाडी होती, तात्पुरतं त्याला स्टोरेज करणे, कुठंतरी थांबवणे, समजा केळीचे कोल्ड स्टोरेज त्याचं व्हॅल्यू वाढते ना एक्सपोर्टसाठी, त्यासाठी. मूल्यवर्धन करून जास्त नफा मिळवून देणे, म्हणजे समजा एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही जर व्हॅल्यू ॲडिशन केलं तर त्या प्रोडक्टला जास्त किंमत भेटते त्यासाठी. आणि ग्रामीण भागात रोजगार निर्मिती करणे, म्हणजे महत्वाचा उद्देश की ग्रामीण भागात रोजगार निर्मिती करणे, म्हणजे गावच्या गावा लेवल एक इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं तर एक त्याच्यामध्ये रोजगार होते. तर ह्याच्यासाठी काय होतंय, तुम्हाला आर्थिक मदत कुठून भेटली जाते, म्हणजे कुठं कसं करायचं, तर हे ए एफ वेबसाईटवर तुम्ही अर्ज करायचा. त्याच्यासाठी अर्ज केल्यानंतर सगळे डिटेल वगैरे भरायचं, ते ईमेल I D वगैरे सगळे प्रोसिजर, त्याच्यासाठी एक मी दुसरा व्हिडिओ बनवतो. तर त्याच्यानंतर आमच्या कृषी विभागाकडे येतं आणि त्याच्यानंतर ते बँकेकडे जाते लोन प्रोसेससाठी. तर राष्ट्रीयकृत आणि सहकारी बँकेतून ह्याच्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध आहे. ह्याच्यावर वार्षिक तीन टक्क्यापर्यंत व्याज सवलत आहे, कमाल सात वर्ष, म्हणजे व्याजची सवलत तुम्हाला सरकार भरणार. क्रेडिट गॅरंटी फंड ट्रस्ट योजना कडून ह्याला हमी योजना आहे, म्हणजे त्या ह्याच्यासाठी तुमची हमी घेतली जाते. ह्याच्यासाठी कुणाची हमीची म्हणजे हमी देण्यासाठी काही तारण ठेवायची गरज नाही, म्हणजे महत्वाचं म्हणजे तारण ठेवायची गरज नाही. आणि एका प्रकल्पासाठी जास्तीत जास्त तुम्हाला दोन कोटीपर्यंत निधी भेटू शकतो. दोन कोटी म्हणजे भरपूर मोठी योजना आहे. तर या योजनेतून कुठल्या योजना करता येतात, तर पहिलं आहे कोल्ड स्टोरेज, आपल्याला जे असेल ते वेअर हाऊस आहे, प्राथमिक प्रक्रिया केंद्र म्हणजे प्रायमरी प्रोसेसिंग युनिट तुम्ही उभारू शकता, पॅकेजिंग आणि ग्रेडिंग युनिट सुद्धा म्हणजे ऑलरेडी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करून हे करू शकता. कृषी बाजारपेठ सुधारणा केंद्र म्हणजे काही लागेल त्यासाठी सुद्धा करता येते. सप्लाय चेन लॉजिस्टिक सुविधा म्हणजे कोणाचं लॉज म्हणजे शेडनेट असेल, पॉली हाऊस असेल तर तुम्हाला तेही घेता येते. त्या वा वाहन आहेत का ते एसी वाहन माल ते ते करता येते. आणि शेतमाल सुविधासाठी सुविधा म्हणजे त्यासाठी करता येते. तर ह्याच्यासाठी लाभार्थी म्हणजे कोण कोण अप्लाय करू शकते, एफ पी ओ शेतकरी उत्पादक कंपनी आहेत ते करू शकते, आता शेतकरी गट करू शकते, कृषी सहकारी संस्था म्हणजे जे आपल्या कोऑपरेटिव्ह आहेत, कोऑपरेटिव्ह सोसायटी त्या करता येते, एनजीओ ला करता येते, जे स्वयंसेवी संस्था, कुणाचं स्टार्टअप असेल, कुणाचा खाजगी उद्योग असेल, म्हणजे वैयक्तिकला बी करता येते. आणि राज्य केंद्रशासित प्रदेशी प्रदेशाच्या ज्या योजना आहेत, एजन्सी, ते सुद्धा करू शकते. योजना नवीन आहे, म्हणजे योजना चालू होऊन पाच वर्ष झालं आपल्याकडे आता लागू, म्हणजे थोडी प्रचार प्रसिद्धी कमी जास्त झाली असेल. तर सगळ्याला विनंती की बाबा ह्या योजनेचा फायदा घ्या. तुम्हाला गोडाऊन, कोल्ड स्टोरेज आणि दोन कोटीपर्यंत अनुदान याला, म्हणजे तुम्हाला दोन कोटीपर्यंत सप्लाय चेन म्हणून करता येते. त्याच्याबद्दल कसं काय करायचं, कुठल्या वेबसाईटवरून, म्हणजे पूर्ण डिटेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, म्हणजे त्याच्याबद्दल.
कोल्ड स्टोरेज जर समजा आपल्याला घ्यायचं म्हणलं तर हे जे कागदपत्र काय?
हम्म. हा, मग त्याचं एक डीपीआर वगैरे बनवून घ्यावं लागतं, त्याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ बनवतो. फक्त याच एक योजनेचा प्रायमरी उद्देश देण्यासाठी.
नाही, आपण कोल्ड स्टोरेज करू चांगलं.
जमते, काय अडचण नाही.
आपल्या.
हो, ठीक आहे, फोन करून टाक. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा डिटेल काढून घेतो. तर योजनेबद्दल एवढी माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल प्रोव्हाइड करतो. धन्यवाद.